नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत पदवीधारकांना मिळणार दरमहा एकसष्ट हजार पाचशे विद्यावेतन, GR देखील निर्गमित दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस. बघा काय आहे अपडेट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा महत्त्वाचा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत पदवीधारकांना मिळणार दरमहा एकसष्ट हजार पाचशे विद्यावेतन, GR निर्गमित दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस. बघा, under the scheme of the state government degree holders will get a monthly stipend of Rs एकसष्ट हजार पाचशे. बघा, GR issued on तीन चार दोन हजार पंचवीस. मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रमाअंतर्गत फेलोची निवड करण्याचे निकष, अटी व शर्ती या ठिकाणी पहा. अटी व शर्ती, या अटी व शर्तीच्या माध्यमातून कार्यक्रम अंमलबजावणीबाबत नियोजन विभागाकडून दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेली आहे की मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता फेलोची निवड संदर्भातील निकष, फेलोची या ठिकाणी नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती, त्याचबरोबर शैक्षणिक संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या या शैक्षणिक कार्यक्रमाची रूपरेषा व अंमलबजावणीबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश हे सदर शासन निर्णयामध्ये देण्यात आलेले आहे. बघा, फेलोची निवड संदर्भातील निकष. प्रथमतः फेलो हा भारताचा नागरिक असणे आवश्यक असेल. शैक्षणिक पात्रतामध्ये कोणत्याही शाखेतील किमान साठ टक्के गुण घेऊन पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. बघा, अनुभव काय असणार आहे? किमान एक वर्ष पूर्णवेळ कामाचा अनुभव, यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांकरिता अप्रेटसी अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप, आर्टिकलशिपसह एक वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदारास स्वयं घोषणापत्र सादर करावे लागणार आहे. बघा, संगणक व भाषाज्ञान कशा पद्धतीने? अर्जदारास मराठी भाषा वाचता, लिहिता व बोलता येणे आवश्यक असेल. याशिवाय इंग्रजी व हिंदी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे हे देखील या ठिकाणी आवश्यक राहील. याशिवाय संगणक हाताळणे व इंटरनेटचे ज्ञान आवश्यक असेल. बघा, वयोमर्यादा.
एज लिमिट अर्ज सादर करण्याच्या या अंतिम तारखेस उमेदवाराचे किमान वय एकवीस वर्ष तर कमाल वय हे एकवीस सव्वीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. निवड करण्याची कार्यपद्धती. फेलोशिपकरिता उमेदवाराची ऑनलाईन वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षांच्या गुणांच्या आधारे दोनशे दहा उमेदवाराची निबंध लेखन घेण्यात येईल. याशिवाय मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया राबवण्यात येईल. बघा, मिळणारे विद्यावेतन काय असणार आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या फेलोना दरमहा छप्पन हजार शंभर अधिक चौपन्न म्हणजे पाच हजार चारशे असे एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये विद्यावेतन मिळेल. बघा, या संदर्भातील सविस्तर असा GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. संपूर्ण सविस्तर GR कालच्या घडीला म्हणजे तीन तारखेला या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी हा जो GR आहे तो GR आहे, तुम्ही पाहू शकता GR मध्ये कशा पद्धतीने नमूद करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रम फेलोच्या निवडीचे निकष, अटी व शर्ती आणि कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत. दिनांक आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय आहे थोडक्यात आपण या ठिकाणी जाणून घेऊया. संदर्भीय शासन निर्णयान्वये दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रम राज्यात राबवण्यात आला होता. राज्यातील विकास प्रक्रिया व त्यातील टप्पे जाणून घेता यावेत व ते समजून घेत असताना शासकीय यंत्रणेतील कामकाज आणि त्यातील घटकाचा ताळमेळ व निर्णय प्रक्रियेचा अनुभव तरुणांनी मिळवावा, त्यातून समर्पित वृत्तीने समाजसेवा करण्यासाठी प्रामाणिक ध्येयवादी सुजाण नागरिक तयार व्हावेत याकरिता मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रम राबवण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळाला व त्यासोबतच त्यांच्या ज्ञानाच्या या अनुभवाच्या कक्षा हे रुंदावण्यास मदत झाली. तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता याचा उपयोग प्रशासनात झाला आणि तरुणांमधील उत्साह, तंत्रज्ञानाची आवड या माध्यमातून प्रशासकीय प्रक्रियांना गती मिळाली. संदर्भीय शासन निर्णयान्वये फेलोंना भविष्यातील वाटचालीस उपयुक्त ठरेल या दृष्टीने सदर कार्यक्रमास शैक्षणिक कार्यक्रमाची जोड देण्यासाठी देशातील नामांकित शैक्षणिक संस्थांना सहभागी करून घेण्यात आले होते आणि त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीसची अंमलबजावणी करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. बघा, शासन निर्णय काय आहे. मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने फेलोच्या निवडीचे निकष, अटी व शर्ती निश्चित करण्याच्या दृष्टीने तसेच नामांकित शैक्षणिक संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्याच्या दृष्टीने सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता फेलोच्या निवडी संदर्भातील निकष, फेलोच्या नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती तसेच शैक्षणिक संस्थांमार्फत राबविण्यात येणाऱ्या या शैक्षणिक कार्यक्रमाची रूपरेषा व अंमलबजावणीबाबत खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. बघा, कार्यक्रमाची अंमलबजावणी. या कार्यक्रमाची अंमलबजावणी नियोजन विभागाच्या अधीनस्थ अर्थ व सांख्यिकी संचालनालय, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत करण्यात यावी. बघा, फेलोची निवड पद्धती संबंधातील निकष काय असणार आहे? अर्जदार जो आहे तो भारताचा नागरिक असावा. शैक्षणिक अर्हता जी आहे म्हणजे कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजे किमान साठ टक्के गुण आवश्यक असावा. अनुभव आहे किमान एक वर्षाचा पूर्णवेळ कामाचा अनुभव राहणार आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्णवेळ इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप आणि आर्टिकलशिप या एक वर्षाचा अनुभव आवश्यक राहणार आहे. आणि पूर्णवेळ स्वयंरोजगार, स्वयंउद्योजकतेचा अनुभवी ग्राह्य धरण्यात येईल. अर्जदारास तसेच स्वयंघोषणापत्र सादर करावे लागेल. बघा, भाषा व संगणक ज्ञान काय असणार आहे? मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक राहील. हिंदी व इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक राहणार आहे. तसेच संगणक हाताळणी आणि इंटरनेटचे ज्ञान आवश्यक राहील. वय अर्ज सादर करावयाचा अंतिम दिनांकास किमान एकवीस वर्ष व कमाल वर्ष सव्वीस असावे. अर्थ व सांख्यिकी संचालनालयाद्वारे विहित केलेल्या या ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रणालीद्वारे उमेदवाराने अर्ज करावयाचा आहे. बघा, अर्जाकरिता आकारण्यात येणारे जे शुल्क आहे ते पाचशे रुपये आहे. फेलोची संख्या म्हणजे सदर कार्यक्रमात फेलोची संख्या ही या ठिकाणी साठ इतकी निश्चित करण्यात आली असून त्यापैकी महिला फेलोची संख्या फेलोच्या एकूण संख्येच्या एक ते तीन राहील. एक ते तीन महिला फेलो उपलब्ध न झाल्यास त्याऐवजी पुरुष फेलोची निवड करण्यात येईल. बघा, फेलोचा दर्जा काय आहे? शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्यांच्या समकक्ष असेल. नियुक्ती संदर्भातील कार्यवाही बघा, फेलोच्या निवडीसाठी जाहिरात देणे, अर्ज मागवणे, अर्जाची छाननी करणे, परीक्षा घेणे आणि उमेदवाराची निवड करणे, नियुक्ती देणे यासाठी तसेच सदर कार्यक्रम राबवण्याकरिता कंत्राटी तत्वावर मनुष्यबळ नियुक्ती, आवश्यकतेनुसार वेबसाईट आणि वेबपेज तयार करणे व अद्ययावत ठेवणे आणि कार्यक्रमाच्या प्रचार व प्रसिद्धी या कामासाठी आवश्यक संस्थांची नेमणूक इत्यादी बाबतची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्यामार्फत पार पडण्यात येणार आहे. बघा, निवडीची कार्यपद्धती कशी असणार आहे? फेलोशिपसाठी अर्ज करणाऱ्या या उमेदवारास ऑनलाईन अर्ज करून ऑनलाईन परीक्षा शुल्क भरावे लागेल. तसेच ऑनलाईन अर्ज करताना आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र असणे अनिवार्य आहे.
परीक्षा शुल्क भरणाऱ्या या उमेदवारास ऑनलाईन वस्तुनिष्ठ चाचणी म्हणजे ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टेस्ट द्यावी लागेल. ऑनलाईन परीक्षा देण्याची ही कार्यपद्धती संचालनालयाच्या या या ठिकाणी तुम्ही वेबसाईट पाहू शकता किंवा संकेतस्थळ पाहू शकता, ही जाहीर केलेला आहे जाईल आणि त्यातील अटी आणि शर्तीचे उमेदवाराने पालन करणे हे देखील या ठिकाणी आवश्यक राहील. बघा, यापूर्वी मुख्यमंत्री फेलोशीप कार्यक्रमात काम केलेले फेलो पुनश्च या कार्यक्रमा या कार्यक्रमाअंतर्गत फेलो निवडीसाठी पात्र असणार नाही. तसेच फेलोनी अर्जात नमूद करणे आवश्यक राहील. वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या सुमारे दोनशे दहा उमेदवारांना दिलेल्या विषयापैकी एक विषयावरील निबंध विहित तारखेस विहित वेळेत ऑनलाईन पद्धतीने सादर करावा लागेल. वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या दोनशे दहा उमेदवारांची मुलाखत मुंबई येथे घेण्यात येईल. बघा, एकूणच वरील दोनशे दहा उमेदवारांच्या मुलाखतीसाठी खालीलप्रमाणे समिती देखील गठीत करण्यात यावी. तुम्ही समिती देखील या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जो जी आर आहे तो जी आर एकूणच खूप मोठा आहे. अशा पद्धतीने समितीच्या समिती जी गठीत करण्यात आलेला आहे या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी निवड करणार आहे. बघा, सदर शासन निर्णय जो आहे तो संकेतस्थळावरती म्हणजे W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध केलेला आहे आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने चारुशिला चौधरी, सहसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच आत्ताच या ठिकाणी पाहिल्याप्रमाणे पदवीधारकांसाठी मुख्यमंत्री विद्यावेतन योजना जो आर्थिक लाभ आहे तो एकसष्ट हजार पाचशे विद्यामेत विद्यावेतन दरमहा आहे. बघा, कोणतीही पदवी या ठिकाणी साठ टक्के गुणासह पात्रता असणे गरजेचं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जो जी आर प्रकाशित झालेला आहे या जी आरबद्दल सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.